कबुतरांच्या विष्ठेमुळे माझ्या मुलीचं 20 जानेवारी या दिवशी दुःखद निधन झालं. किती वर्षे आणखी सुदृढ राहील की तिचं श्वासोश्वास घेण्यासाठी तिची, परंतु दोन वर्षाच्या जाण्या अगोदर तिला थोडासा थकवा जाणवू लागला, म्हणजे चालताना दम लागू लागला, श्वास घेण्यात त्रास होऊ लागला. हसत खेळत ती अगदी गेलेली होती की डॉक्टरांनी तपासल्यानंतर डॉक्टर म्हटले की प्रवासाला तुम्ही जाऊ नका, मी आज तुम्हाला ॲडमिट करून घेणार आहे. हे डॉक्टरांना काहीतरी अंदाज आला असेल तपासण्या केल्यानंतर की बा. आणि 19 तारखेच्या संध्याकाळी जेव्हा तिला ग्लानी येऊ लागली, म्हणजे ती बेशुद्धावस्थेत चाललेली आहे हे डॉक्टरांच्या लक्षात आल्यामुळे, हे कशामुळे घडतं शेवटी ते डॉक्टर लोक तज्ज्ञ आहेत. 19 तारखेला मात्र ती घरच्याचे सासूबाईंना, ननंदेला, मुलीला ती म्हटली काही काळजी करू नका, मी परत येणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येते आणि त्यामुळे त्याच्या विरोधात विशेष मोहीम राबवा असे निर्देश उच्च न्यायालयाने दिल्यानंतर या निर्णयाच्या विरोधात मुंबईमध्ये मोठे आंदोलनं आणि निदर्शने करण्यात आली. मात्र याच विषयावर खरं तर माझ्याशी बोलण्यासाठी आत्ता पुण्याचे माजी नगरसेवक Shyam Mankar आहेत. त्यांच्या मुलीलाही खरं तर या कबुतराच्या विष्ठेमुळे आजार झाला आणि त्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सर, खरं तर ही सगळी घटना आता आपण गेले काही दिवसापासून पाहतोय. कबूतरखान्यांच्या विरोधात आंदोलनं होत आहेत, निदर्शनं होत आहेत. तुम्हाला आलेला जो अनुभव आहे तो जरा आमच्याशी शेअर करा.
याच कबुतरांच्या विष्ठेमुळे माझ्या मुलीचं 20 जानेवारी या दिवशी दुःखद निधन झालं. हा जो आजार आहे तो तिला 2017 साली झालेला होता आणि त्याची सुरुवात अशा रीतीने झाली होती की तिला खोकला येऊ लागला आणि तो खोकला येत असताना तो थांबायचा नाही, असं जवळपास हे महिनाभर चालू होतं. त्या दरम्यान मग आपले जे आयुर्वेदिक डॉक्टर असतील किंवा इतर आपले नेहमीचे डॉक्टर असतील अशा लोकांना ते दाखवलं होतं. परंतु एक महिन्यानंतर मग आम्ही असा निर्णय घेतला की आपण या विषयामध्ये तज्ज्ञ असणाऱ्या डॉक्टरांना आपण दाखवलं पाहिजे आणि म्हणून कॅम्पमधील डॉक्टर बमकिन म्हणून जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत ते त्या काळामध्ये 2017 साली 80 वर्षाचे वयोवृद्धग्रस्त त्यांनाही आमची सर्व कथा सांगितल्यानंतर त्यांनी डायरेक्ट आम्हाला प्रश्न केला, तुम्ही राहता कुठे? तर मग त्यांना सांगितलं की आम्ही ताडीवाला रोड या ठिकाणी राहतो. सोसायटीत राहता का? आम्ही म्हटलं हो, सोसायटीत राहतो. सोसायटीमध्ये कबूतर आहेत का? तर आम्ही म्हटलं हो, कबूतर आहेत. कबुतरांना गच्चीवर दाणे टाकले जातात का? आम्ही म्हटलं हो. तर ते म्हटलं हे जे आहे हा तो तिचा आजार किरकोळ नाही, तर हा आजार तिला फुफ्फुसाचाच असेल. आणि तेव्हा मग आमच्या लक्षात आलं की हा गंभीर आजार आहे. मग त्याच्यानंतर 2017 सालाच्या नंतर एक वर्ष एक महिन्यानंतर पुण्यातील पुणा हॉस्पिटल असेल त्या ठिकाणचे डॉक्टर अभ्यंकर आहेत, ते देखील या विषयात तज्ज्ञ आहेत. लता मंगेशकर हॉस्पिटलमधील बाळासाहेब पवार म्हणून जे डॉक्टर आहेत ते या विषयात तज्ज्ञ आहेत. DY पाटीलमधील डॉक्टर केंद्रे हे देखील या विषयात तज्ज्ञ आहेत. पण एवढ्यावरच न थांबता आम्ही मग पुढे आणखीन ओपिनियन घ्यावं म्हणून लीलावती हॉस्पिटलमध्ये डॉक्टर प्रभू यांची अपॉइंटमेंट घेऊन तिथे तिला दाखवण्यात आलं. आणि अशा प्रकारे या सर्व डॉक्टरांनी उत्तम प्रकारे आम्हाला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. आणि बऱ्याचशा डॉक्टरांचं म्हणणं पडलं की आपण त्याच्यावर औषध उपचार करून ते नियंत्रणात आणायचं काम करूयात. कारण होतं काय की या ठिकाणी तिची will power वाढवण्यासाठी प्रतिकारशक्ती बऱ्याच जणांना माहीत नाही की बाबा कबूतर माझ्या परिसरात खूप आहेत, 100 लोक त्या ठिकाणी राहतात आणि एकाच व्यक्तीला हे त्याचा प्रादुर्भाव का होतोय? तर ज्याची प्रतिकारशक्ती कमी आहे त्यालाच हे बाधित करतं. त्याप्रमाणे हिला झालं असं आम्ही समजलो. आणि त्याच्यानंतर मग डॉक्टरांच्याकडनं ही औषधं ती औषधं, अनेक तपासण्या, एक्सरे काढणं हे सातत्याने वारंवार सुरू होत होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा फुफ्फुसाचा आजार घडला त्या सोसायटीमध्ये जेव्हा तावदान असेल त्या तावदानावर विष्ठा सांडलेली आहे आणि ती विष्ठा सांडल्यानंतर खिडकीमध्ये आहे, ती 2-3 दिवसांनी ती विष्ठा काय होती, वाळली जाते. वाळल्यानंतर तिची पावडरमध्ये रूपांतर होतं. आता आपण एक लक्षात ठेवा की खिडकी उघडतो आपण का, तर बाहेरची हवा आत येण्यासाठी, गारवा निर्माण व्हावा याच्यासाठी आपण उघडतो. मग अशा त्या परिस्थितीमध्ये ते हवेमधून ते बारीक बारीक कण ते आपल्या श्वसनाच्या मार्गे आतमध्ये जातात आणि ते इतर अवयवांमध्ये प्रवेश करतात. त्याच्या फुफ्फुसाच्या अवयवात प्रवेश केल्यामुळे फुफ्फुसाला डाग पडू लागतात, फुफ्फुसाला जखमा होऊ लागतात. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस 2017ला डॉक्टरांना सांगितलं तर अनेक डॉक्टरांनी सांगितले की तुझी इम्युनिटी पॉवर वाढव, तू शारीरिक व्यायाम कर, फुफ्फुसाचा व्यायाम कर. मग तिने धाडसाने, ती धडाडीची होती खूप, तिने घरातच जिम बनवलं आणि जिम बनवत असताना तिथं ट्रेनर सिंग म्हणून यायचे, ते रोज सकाळी तिला 6 वाजता तिचं एक्झरसाईज करून घेत असत आणि फुफ्फुसाच्या व्यायामासाठी सुद्धा डॉक्टर घरी येत असत, ते दुपारी व्यायाम घेत होते. त्याच्या व्यतिरिक्त आहाराचे सुद्धा डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे तिने ते पथ्य पाळली. त्या सगळ्या गोष्टी तिने पाळल्या. मग प्रोटीन्स घेणं, आहार कोणचा असावा, याचा पूर्ण डाटा त्या डॉक्टरांकडनं घेतल्यानंतर त्याचा जवळपास 7 वर्ष तिने त्याच्या बाहेर ती काही गेली नाही. आणि मग हे जेव्हा एक 4-5 वर्षानंतर हे थोडंसं डॉक्टरांकडे सारखं वरचेवर जात असताना डॉक्टरांची चर्चा ही घडून येत असे की डॉक्टर साहेब याला काय उपाय नाही का? ते म्हणले याला उपाय काही नाही, आत्ता आपण तपासण्या करतो याच्यासाठी करतो की हे फुफ्फुस किती डॅमेज होतं आहे, हे डॅमेज होण्याचं प्रमाण तिचं वाढते का, कारण हे औषधं देत राहतात ते याच्यामुळे स्टेरॉइड दिलं जातं, ते स्टेरॉइडमुळे ते तिचा आजार वाढू देता नाही, म्हणजे फुफ्फुस डॅमेज होऊ द्यायचं नाही म्हणून दर 3 महिन्यांनी एक्सरे काढला जात असे, त्यात ते वाढत नव्हतं आणि ते वाढत नसल्यामुळे थोडंसं आम्हाला दिलासा वाटत होता. तर 2 वर्षापूर्वीच त्यांना आम्ही विचारलं होतं की बा हिचं फुफ्फुस आहे हे किती वर्ष आणखी सुदृढ राहील, की तिचं श्वासोश्वास घेण्यासाठी तिची, परंतु 2 वर्षाच्या जाण्या अगोदर तिला थोडासा थकवा जाणवू लागला, म्हणजे चालताना दम लागू लागला, श्वास घेण्यात त्रास होऊ लागला, स्वास्थ्य बिघडल्यासारखं वाटू लागलं. मग मात्र आम्ही डॉक्टरांना विचारलं की बा आता आपल्याकडे पर्याय काय उरलेले आहेत. त्यांनी असं सांगितलं की आता याला एकच पर्याय आहे की फुफ्फुसाचे प्रत्यारोपण केले पाहिजे. आणि प्रत्यारोपण करत असताना मग डॉक्टरांचं तर पूर्वी म्हणजे त्याच वेळेस महत्त्वाचं होतं की तुम्ही प्रत्यारोपणाची घाई करू नका, आणखीन 2 वर्ष ते बदलण्याची गरज भासणार नाही, 2 वर्षापर्यंत हेच फुफ्फुस चालेल. परंतु तसं काही घडलं नाही, तर ते 6 महिन्यामध्ये तिची आणखीनच परिस्थिती ढासळली आणि तेव्हा मात्र ती वर्ष 2 वर्ष ज्यावेळेस दम लागतोय तर ती स्वतःजवळ कॅरी बॅगमध्ये ऑक्सिजनचा बॉक्स ठेवून ती काही कार्यक्रम असेल, फंक्शन असेल, कारण शेवटी प्रत्येकाला असं वाटतंच की मला काहीतरी कार्यक्रमात सहभागी व्हावं, याच्यासाठी ती कॅरी करत असेल तो ऑक्सिजन बॉक्स. परंतु 6 महिन्यानंतर तिला ते शक्य होईनासं झालं. मग मात्र 6 महिने तिला जवळपास घरामध्ये मोठा ऑक्सिजन बॉक्स आणावा लागला आणि तो ऑक्सिजन बॉक्स आणल्यानंतर ती 24 तास लागू लागला आणि 24 तास लावला असताना ती मग घरामध्ये थोडीफार इकडे तिकडे काहीतरी स्वयंपाक करत होती. अशा परिस्थितीमध्ये परिस्थिती मात्र सुधारत नव्हती, कारण त्या ऑक्सिजन लावण्याच्या पिरियडमध्ये 24 तास जेव्हा ऑक्सिजन लावला तिला, जे आपण जी झोपण्याची क्रिया आहे ती झोपण्याची क्रिया तिला केल्यानंतर आडवं पडल्यानंतर खोकला आणखीन उबाळली. अशा परिस्थितीमध्ये मग ती काय करायची, रात्रीची झोप तर काही येत नाही, रात्री झोप येण्यासाठी काय करावं होतं म्हणून भिंतीला टेकून ती बसून राहायची. तेवढ्यात जी काही तास 2 तास झोप मिळत असेल तेवढीच, परंतु ती ढास काही कमी व्हायची नाही. असं जवळपास तिने ते 6 महिने त्रास सहन केला. आणि तिच्यामध्ये एक मात्र चांगली सांगण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ती सगळ्यांना सांगायची की माझ्याबाबत तुम्ही काळजी करू नका, मी या संकटावर मात करणार आहे. अगदीच म्हणजे ज्या दिवशी सकाळी 19 तारखेला ती सकाळी जात असताना दवाखान्यात तिला न्यायचं होतं आणि दवाखान्यात दाखवून ते गोव्याला पर्यटनासाठी जाणार होते. ती गोव्याला आणि केरळ, मुंबई अशा ठिकाणी जात असे की जिथं दमट हवा आहे. त्या दमट हवेमध्ये गेल्यानंतर 2-3 दिवस तिला बरं वाटायचं, म्हणून हे प्रवास केले जात असायचे. परंतु 19 तारखेला मात्र ती घरच्याचे सासूबाईंना, ननंदेला, मुलीला ती म्हटली, काही काळजी करू नका, मी परत येणार आहे. ती जेव्हा <clears throat> 19 तारखेला दवाखान्यात गेली तेव्हा ही तिच्याबरोबर होती, माझे जावई पण होते. हसत खेळत ती अगदी गेलेली होती की डॉक्टरांनी तपासल्यानंतर डॉक्टर म्हटले की प्रवासाला तुम्ही जाऊ नका, मी आज तुम्हाला ॲडमिट करून घेणार आहे. हे डॉक्टरांना काहीतरी अंदाज आला असेल तपासण्या केल्यानंतर की बा. आणि 19 तारखेच्या संध्याकाळी जेव्हा तिला ग्लानी येऊ लागली, म्हणजे ती बेशुद्धावस्थेत चाललेली आहे हे डॉक्टरांच्या लक्षात आल्यामुळे, हे कशामुळे घडतं, शेवटी ते डॉक्टर लोक तज्ज्ञ आहेत. यातली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण आत घेतो तो ऑक्सिजन असतो आणि बाहेर फेकतो तो कार्बन डायऑक्साईड आहे. तर तिची कार्बन डायऑक्साईड फेकण्याची जी क्रिया होती ती वीक झाली होती आणि त्याच्यामुळे तिच्या शरीरात कार्बन डायऑक्साईड साठू लागला होता आणि म्हणून ती बेशुद्ध अवस्थेत गेली होती. मग संध्याकाळी त्याच दिवशी 19 तारखेला डॉक्टरांनी इथे तिला होल पाडलं आणि होल पाडून म्हटले की आपण तिचं ऑक्सिजन बाहेर पडण्यासाठी मार्ग खुला करून देऊ. आणि ते त्यावेळेस ते ऑपरेशन करत असताना भूल देतोच आपण. ते डॉक्टर म्हटले उद्या सकाळी 10-12 वाजेपर्यंत तिची भूल उतरेल. आम्ही त्यांना असा प्रश्न केला की आता हे भूल उतरल्यानंतर ही नळी किती दिवस ठेवणार? ते म्हटले नळी काय 2-3 महिने जरी राहिली तरी काही अडचण येत नाही आणि असे पेशंट्स आमच्याकडे राहिलेले आहेत. परंतु जेव्हा 20 तारखेच्या संध्याकाळी 10 वाजले तेव्हा ती आम्हाला सोडून गेली आणि आश्चर्याचा धक्काच आम्हाला बसला, कारण जी मुलगी हसत खेळत दवाखान्यात सगळ्यांना मी परत येईन म्हणून सांगते, ती एकदम अचानक निघून जाणं हा आमच्या दृष्टीने फार मोठा एक प्रकारे आकस्मिक हल्लाच होता. आणि डॉक्टरांच्या बोलण्यातून सिरियसनेस कधीच जाणवला नाही आम्हाला.
परंतु घडले आता हे.
खरं तर ही सगळी घटना घडली. आत्ता राज्यभर तुम्ही पाहता गेले काही दिवसापासून मुंबई, विशेषतः पुण्यामध्ये पण खूप मोठे कबूतरखाने आहेत आणि मुंबईत आहे, ते बंद करण्यासाठी प्रयत्न होतोय, मात्र त्यालाही विरोध होतोय. तुम्ही काय आव्हान कराल लोकांना हे सगळं अनुभवल्यानंतर?
मी तर आव्हान असं करेन की शेवटी आहेत आपल्या प्रत्येक धर्माच्या चालीरीती आहेत. आता आपण पाहिलं दर्शनाच्या रांगा आहेत, दर्शनासाठी खूप गर्दी होती, पण अपघात घडत असतील तर कुठेतरी याच्यावर मर्यादा आणणं हे गरजेचं आहे. आणि किती वर्ष परंपरा परंपरा म्हणून आपण त्याच राबवायच्यात, त्या बदलण्यासाठी अनेक धर्मामध्ये असतील, समाजामध्ये असतील, आपण सामोपचाराने हे प्रश्न सोडवले पाहिजेत. एक पाऊल मी पुढे गेलं पाहिजे, त्यांनी एक पाऊल पुढं आलं पाहिजे, तर ह्यात समस्या सुटणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आत्ता आपण दाणे घालायला लागलोय. सृष्टीचा समतोल राखण्यासाठी प्राणी जीव मात्रा तर असायलाच हवी. मानवाच्याच हितासाठी हे सगळी सृष्टी निर्माण झालेली आहे. मग त्याच्यात पक्षी असतील, प्राणी असतील, याचंही संरक्षण आपल्याला करता येतं. परंतु आपण त्या प्राण्यांना, हे पूर्वी प्राणी आपलं भक्ष्य शोधत असत आणि ते शोधल्यानंतर त्यांचे ते जगतच होते. आता मात्र एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्या प्राण्यांना तुम्ही इथं हे खाद्य देताय, त्यांना माहिती झालेलं आहे काही कष्ट न करता आपल्याला खाद्य मिळणार आहे, आणि म्हणूनच तिथे जवळपास ते वास्तव्य करू लागलेत. समोरच्या काही बिल्डिंग्ज असतील, टॉवर असतील, हे असतील, याच्यावर ते तिथेच वास्तव्य करायला लागले. म्हणजे त्यांना आपण आळशी बनवलंय. पण सगळ्यात गंभीर गोष्ट अशी आहे की हजारोच्या संख्येने येणारे जे तिथे कबूतर असतील, पारवे असतील, एखाद्या पारवाद्यामध्ये कुठला तर रोग निर्माण झाला तो तिथल्या हजारो पारव्यांना रोग निर्माण करेल आणि तो मानवाला जर घातक ठरणार असेल तर ते कळणंही मुश्किल आहे आपल्याला. त्याचा प्रसार केवढ्या मोठ्या प्रमाणात होईल.
कबुतराच्या विष्ठेमुळे आजार होतो हे लोकांना कळायला हवं खरं तर.
विष्ठेमुळे आजार होतो आहे. आता हे गैरसमज असे आहेत की लोकांना म्हणजे सांगावंसं वाटतं, आजारी पडतो माणूस. आता स्वाईन फ्लूमध्ये किंवा याच्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये माणसं दगावली आहेत.
ज्याच्याकडे प्रतिकार शक्ती होती तो जगला, ज्याच्याकडे प्रतिकार शक्ती नव्हती तो गेला. आणि काहींनी काहीच घेतलं नाही ते सुद्धा आज ठणठणीत आहेत. म्हणजे हेही निश्चित लक्षात घ्या, प्रतिकार शक्तीमुळे ते जगलेले आहेत. याच्यासाठी मग महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही दाणे टाकताय, हा मानवाने मानवावरच हल्ला करणारा प्रकार नाही का? मानवाच्या हातात आहे, हा हातच तिथे दाणे टाकतोय, त्या हाताने दाणे नाही टाकले तर माझ्या जीवाला, तुमच्या जीवाला, पुणेकरांच्या, महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाला कोणाचा धोका निर्माण होणार नाही. आणि म्हणून दाणे टाकणं हे प्रामुख्याने बंद केलं पाहिजे. सर्व पुणेकरांना मी आव्हान करतो की आपण हे दाणे टाकणे बंद करावं. आपण सुखी राहिलात हे प्रत्येक कुटुंबाला वाटतं की माझं प्रपंच सुखी राहावा. आज जो माझ्यावर प्रसंग आला आहे हा शेवटी दैवी कृपेने आला असेल, पण माझ्यावर जो आलेला जो प्रसंग आहे तो तुमच्यावर येऊ द्यायचा नसेल तर तुम्ही मात्र काळजी घ्या, असे मी तुम्हा सर्वांना नम्रपणे आवाहन करतो.
नक्कीच आव्हान करते. तू हे सगळं अनुभवले, जवळून पाहिले, तू त्यावेळेस तिथं होती. आता राज्यभर आंदोलन मोर्चे होत आहेत, लोक विरोध करतायत, ते प्रामुख्याने ते करा म्हणून, तू कशा प्रकारे लोकांना आव्हान करशील किंवा तुझे अनुभवले?
पहिलं तर एका मुलीसाठी स्वतःच्या आईला, जिने लहानपणीपासून एवढं आपल्यासाठी केलंय, तिला नाचायला आवडायचं, आमच्यासोबत खेळायला आवडायचं, खूप वेगवेगळे पदार्थ करायला आवडायचं, तिला नटायला आवडायचं, घर सजवायला आवडायचं. तिला एक पॉईंट नंतर हे सगळं न करता येणं हे बघणं खूपच अवघड आहे. आमच्यासाठी तरी खूप अवघड आहे, तर तिच्यासाठी किती अवघड असेल हे. आता राजकारणी आणि धर्म मी अजून एवढ्यात काय पडली नाही आहे, जेवढं माझ्या आजोबांना माहिती आहे. पण जेवढं मी बघते आणि ऐकते, मला खरंच एक प्रश्न पडलाय की हा विषय भांडण्यासारखा आहे का? <clears throat> कारण की मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी बसावं, ह्यावर चर्चा करावं आणि खूप सुंदर ह्यावर सोल्युशन निघू शकतात. ह्याला काही भांडण्याची काही गरजही नाही आहे. पण हे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की आपण धर्म आणि राजकारण ह्यामध्ये आणतोय, कारण की हे ह्याबद्दल नाहीच आहे, हे एका माणसाच्या जीवाबद्दल आहे, त्यांच्या आरोग्याबद्दल आहे. मी कालही हे म्हणलेले आणि आज परत म्हणेल की एक म्हण आहे की prevention is better than cure. आता प्रिव्हेन्शन हा शब्द आपण लक्षात घेऊ की प्रिव्हेन्शन म्हणजे टू प्रिव्हेंट समथिंग आणि क्युअर म्हणजे जो आजार झालाय त्यावर उपचार करणे. आता ह्या आजाराला प्रिव्हेन्शन तर ते आहे, पण क्युअर अजूनही काही निघला नाही आहे. जसे आजोबा बोलले की ह्यावर काही क्युअर नाही आहे, एकच आत्ता तरी सोल्युशन आहे की आपण लंग ट्रान्सप्लांट करणे, आणि ते खूप अवघड आहे, कारण की सगळ्यांना शक्य पण नाही आहे ते. आपल्या बॉडीतून एक ऑर्गन बाहेर काढून दुसरं ऑर्गन फिट करणं, त्यापुढे 100 प्रश्न असतात की ते आपली बॉडी त्या ऑर्गनला ॲक्सेप्ट करेल का किंवा ते रिजेक्ट करेल का, खूप प्रश्न असतात आणि हे खूप अवघड आहे. आणि आपल्याला ह्यामध्ये पडायचं नसेल तर खरंच आपण हे सगळं प्रिव्हेंट करावं. ह्यामध्ये ह्या आजाराला काही एज कॅटेगरी नाही आहे की ह्या म्हाताऱ्या लोकांना होतं किंवा लहान, असं काही नाही आहे. मी कालच माझ्या वडिलांशी बोलत होते तेव्हा त्यांनी मला सांगितलं की एका लहान मुलीलासुद्धा हे झालेलं आहे. म्हणजे विचार करा की त्या लहान मुलीने तिचं पूर्ण आयुष्य पण बघितलं नाही आहे अजून आणि तिला हा आजार झालेला आहे. जेव्हा स्टार्टिंगमध्ये बाबांनी सांगितलं तसं, जेव्हा माझे वडील आणि माझी आई ही जेव्हा बमकिन डॉक्टरांकडे गेलती तेव्हा त्यांनी विचारलेलं की तुमच्या इकडे तुमच्या ज्या एरियामध्ये कबूतर आहेत का, तर ते म्हणले हो. तर 1-2 दिवसाच्या म्हणजे चेकअपनंतर माझे ते डॉक्टरांनी पप्पांना सांगितलं की तुम्ही जरा दुसरीकडे जाऊन या की बघू आपण काय त्यांनी काय होतंय का. तर माझे वडील आणि माझी आई 10 दिवसासाठी केरळला गेलते. तर तिकडून परत आल्यानंतर जेव्हा स्कॅन्स केले तेव्हा तिचं जे स्पॉटिंग जे म्हणतो लंग्सवर हे थोडे कमी पण नाही म्हणणार, पण ते थांबलेले, वाढतही नव्हते जसे आजोबांनी बोललो. पण ते हा प्रश्नच नाही की तो वाढतोय का कमी होतोय, प्रश्न असा आहे की तो झालेला आहे आणि त्याच्यावर आपण काही करूच नाही शकत. तर मी एवढंच म्हणेल की प्लीज तुम्ही काळजी घ्या. पूर्ण म्हणजे आमच्यासाठी हे खूपच भयानक होतं. मी कॉलेजला जायचे, माझी बहीण पण आईचं खूप केलं, ती पण कॉलेजला जायची. तर माझी जी आजी आहे ती घरातला स्वयंपाक करायची, माझ्या आईसाठी काळजी घ्यायची. रोज तिला एका प्रॉपर शेड्यूल केलं की हिला ह्या ह्या वेळेस सूप द्यायचं, ह्या वेळेस चहा द्यायचा आहे. आणि हे खूपच भयानक आहे. माझी स्वतः आजी रोज रडत असते की का तिच्यासोबत असं झालं, कारण की तिचं, माझ्या आजीचं आणि माझ्या आईचं सासू सुना हे रिलेशनच नव्हतं. एका आईने मुलीला कसं जपावं तसं त्यांचं रिलेशन होतं. माझ्या वडिलांनी खूप साऱ्या डॉक्टरांना भेट दिली आहे, त्यांच्याशी बोललेत की काय करू आणि काय नको. शेवटी एंडमध्ये त्यांना एवढं हेल्पलेसच वाटले की एवढं करूनसुद्धा नाही आहे ती आता. तर हे खूपच भयानक आहे आणि मी एवढंच म्हणेल की प्लीज तुम्ही हे अवेअरनेस स्प्रेड करा, कारण की एकदा जो माणूस गेला तो काही परत येत नाही, फक्त त्यांची आठवणी राहतात आणि खूप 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 भयानक आहे. ते गेल्यानंतरचेच बरेचसे दिवस त्यातून बाहेर पडणंच खूप अवघड असतं. तर मी एवढंच म्हणेल की तुमच्यावर ही वेळ येऊ नये. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहतोय की गेले काही दिवसापासून राज्यभर कबूतरखान्याचा विषय जो आहे तो गाजतोय. आंदोलनं, निदर्शनं होत आहेत त्याविरोधात. मात्र कबुतराच्या विष्ठेमुळं आजार होतो आणि तो आजार न बरा होणारा आहे हेही आपण खरं तर या माध्यमातून पाहिले. त्यामुळं काळजी घेणं हा एकच उपाय आहे आणि त्याच माध्यमातून लोकांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी खरं तर सरांनी आवाहन केलंय की तुम्ही काळजी घ्या. कॅमेरामन सुमित भोसलेसह सचिन जाधव, साम TV news, Pune.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.